नमस्कार मैत्रिणी, चला आजची माझी रेसिपी आज करायचं मला पालक पनीर. त्याच्यासाठी साहित्य दाखवते. पालक घेतली आहे, पालक स्वच्छ धुवून घेतली, कोथिंबीर घेतली, चार पाच मिरच्या घेतल्या. भाजीची तयारी पहा. आलं लसणाची पेस्ट, किचन किंग मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला आणि कांदा आणि हे आपलं पनीर. पहिले आता आपण पालक उकळत टाकू. चल गॅस चालू करते. पाणी ठेवलं होतं, पाण्यामध्ये साखर टाकू आपण थोडी. पालकमध्ये साख पाण्यामध्ये साखर टाकली थोडी, चार मिरच्या, कोथिंबीर, पालक चिरून घेऊ, पालक टाकून घेऊ. पालक शिजून छोट थोडीच होती. थोडंसं मीठ चवीनुसार हलवून घेऊ. पालक पाणी सोडून मग पालक पालकला उकळी काढून घेऊ. हे आपली छान मस्त पालक शिजली, पण साईडला ठेवू. पालक आहे ना खाली उतरून घेऊ. त्याच्यावर दुसरा पॅन ठेवू, आपल्याला पनीर तळायचे. आता याच्यात आपल्याला पनीर शालो फ्राय करायचे. पालक आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. पालकावर आहे ना झाकण ठेवायचं नाही, काळी पडते. ते गार होऊन देऊ आणि मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊ. आता आपण पनीर तळून घेऊ. पॅन तापत ठेवलं, आता तेल टाकून घेते मी. शालो फ्राय करायचं. थोडेसे पनीर आपल्याला शालो फ्राय करायचे. आता मस्त झालेले, आता हे काढून घेऊ आपण. त्याच तेलामध्ये आलं लसणाची पेस्ट, चिरलेला बारीक कांदा, गुलाबी कलरपर्यंत परतून घेऊ. त्याच्यात सगळा हा कोरडा मसाला, मीठ, पालकमध्ये बी मीठ टाकेल, थोडा कांदा परताला मी. तुम्ही तूपही वापरू शकता, तुम्हाला तूप टाकायचं असलं तर. मी तेलाचाच वापर केला. मस्त फ्राय होऊन देऊ गुलाबी रंगापर्यंत. मस्त आपला कांदा तळला गेला आहे. मटेरियल आपलं आलं लसूण त्याच्यात वाटलेली पालक, कलर तर मस्त हिरवा आलेला आहे. थोडं पालकाचं गरम पाणी ते टाकू आता आपण, एवढे घट्ट नाही लागणार आपल्याला. त्याच्यात पालक शिजलेलं पाणी तेच पाणी वापरते मी. आता मस्त एक उकळी काढून घेऊ. चला उघडून बघू. जेव्हा मस्त उकळी आली त्याच्यात आपल्याला हे पनीर टाकून घेऊ, पुन्हा हलवून घेऊ. पुन्हा एक उकळी काढून घेऊ. गॅस बंद करून टाकू. पुन्हा भाजी उघडून बघू शिजली का नाही. आपण मस्त आपली छान मस्त पालक पनीर झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणी, पालक पनीरची भाजीची रेसिपी आवडे तर नक्की तुम्ही करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा पालकाची भाजी आवडते तर नक्की करून बघा. आणि सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना बाय बाय.